बोल ना. मी चाललो ACB ऑफिसला. आता मी ह्याला ACB ऑफिसलाच आहे ना.
2009 ते 2022. ऐसा कुछ बात ही है.
काय नेमकं कारण समोर आलेलं आहे?
रत्नागिरी येथील जो राजापूर मतदारसंघ आहे विधानसभा, त्यांचे आमदार जे आहेत राजन साळवी यांच्या विरुद्ध आज रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशनला अपसंपदेबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. ह्यामध्ये गुन्हा दाखल करताना 2009 ते 22 या कालावधीमध्ये ते ज्या लोकसेवक या पदावर होते त्या पदावर असताना जी अपसंपदा ग्रहण केलेली आहे त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना अपसंपदा धारण करायला ज्यांनी मदत केली असं त्यांचा मुलगा आणि पत्नी यांच्या विरुद्ध पण ह्यामध्ये कारवाई केली जाणार आहे. आज सकाळी गुन्हा दाखल केलेला आहे आणि ACBच्या 5 टीम तिथे घरझडती आणि विविध ठिकाणी छापे कारवाईसाठी तैनात आहे. आज त्यांची तिथे कारवाई सुरू आहे.
सर, काय नेमकं छाप्यामध्ये मिळून येऊ शकतं आणि कशा प्रकारची कारवाई भविष्यात होऊ शकते?
छाप्यामध्ये बहुतांश आपण त्या ठिकाणी इतर काही जी आता चौकशी झाली त्या व्यतिरिक्त काही मालमत्ता आढळते का किंवा कुठले मालमत्तेसंबंधीचे कागदपत्र आढळतात का ह्या बद्दल सविस्तर कारवाई केली जाते आहे.